SANGLI जिल्हा पोलीस दलाकडून 31 निमित्त सर्वत्र नाकेबंदी करण्यात आली होती. पहाटे 3 वाजेपर्यंत बंदोबस्त तैनात होता. जिल्ह्यात तब्बल 110 तळीरामांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. त्यापैकी 35 जणांवर SANGLI वाहतूक शाखेने कारवाई केली. सर्व तळीरामांची वाहने जप्त करत त्यांच्यावर खटले दाखल करण्यात आले. तसेच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या 540 जणांवर एका दिवसात कारवाई झाली. त्यांना तब्बल 6,42,000चा दंड ठोठावण्यात आला. 31 निमित्त जिल्हाभर नाकाबंदी करण्यात आली होती. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मद्य प्राशन करून वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. सायंकाळी जिल्ह्यात 110 जणांवर कारवाई करण्यात आली. तसेच वाहतूक नियमांचे उल्लंघनासह बेदरकारपणे वाहने चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यात 540 जणांचा समावेश आहे. त्यांना 6,42,000चा दंड आकारण्यात आलेला आहे. 35 तळीरामांसह 181 जणांवर कारवाई करण्यात आली. 2.5 लाखांचा दंड आकारण्यात आला. यापैकी मागील प्रलंबित 50,000चा दंड वसूल करण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Sangli.